राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अजूनही आमच्या गावरान भागामध्ये गावठी गाई म्हणजे डांगी गाई ह्या मोठ्या प्रमाणात पाळल्या जातात ती. आणि डांगी गाईचं महत्त्व म्हणजे तिचा शान, तिचा गोमित्र, तिचा तूप एकदम असा उपयोगी आहे. मित्रांनो, कसं झालं आहे आता हल्ली प्रत्येक घरी एक एक गाय आहेच, पण काही ठिकाणी मोठमोठं कळप आहेत. आणि पहिलं जे कळप दिसायचं गायींचं ते जास्त प्रमाणात होतं, आता कमी प्रमाणात झालं ती. कारण आता बऱ्याच गोष्टींच्या अडचणी राहते ती, चरायला जागा नाही, सगळ्या अडचणी राहतात मित्रांनो. तर चला आज एक पुन्हा गावरान गाईंचा कळप मी दाखवणार आहे आमचाच मित्र सोमनाथ लोखंडे यांचा. तर चला इकडे गेल्यात चरायला त्या, मी चालू त्यांच्याकडं. मग त्यांची काय व्यथा आहे, तिला अडचणी काय काय येते ती, त्या पावसाच्या वेळेस कुठं जातात चरायला, सगळ्या गोष्टी आज आपण पाहणार आहेत मित्रांनो. तर चला आमचा मित्र सोमनाथ लोखंडे इकडे गेलं ती, तर आपण चालू आहे आता त्यांच्याकडून काही आपण जाणून घेणार आहेत, त्यांची थोडीशी मुलाखत घेणार आहेत आणि पूर्ण गावरान गाई मी आपल्याला दाखवणारच आहे आज. तर चला तो कळप इकडे गेला, आपण चालू आहे तिकडे फिरत मित्रांनो. मित्रांनो आपण चालू आहे आता ह्या रस्त्यानं. शक्यतो त्या ह्या झाडांमधून नाही जाती, फक्त या रस्त्यानं जातात आणि चरायला इकडं जाते ती, कुठं खाजगी रानाला कुठं अशा, कारण या झाडांमध्ये इकडं काही चरायला राहत नाही. पूर्ण म्हणजे ओशाडाना काही चराय होतच नाही. मग ते इकडे गेलात मला वाटतं आहे खाली, आपण चालू आहे शोधित शोधित त्याली. तर आमचे मित्रच आहेत ते, पाहू कुठं आहे ती. तर मला वाटतं मित्रांनो इकडे खाली खाली आहेत त्या, तिला शोधित शोधित जाऊ आपण, एखादी हाक मारून पाहू. जर वदिली तर आपण जवळ जाणार आहेत मित्रांनो. इकडे खाली आहेत त्या पहा मित्रांनो. वावरांमधून आता वावराही मोकळी झाल्यात पूर्ण ना, म्हणजे भाता कापून घेतल्यात, म्हणजे आता कुठली म्हणजे उलगडी राहिल्या ती उलगडी झाल्यात पूर्ण, अवदाळ नाही कुठली मग त्याच्यामुळं. मग मित्रांनो त्या गाय इकड्यात पा. राम राम सोयरे,
राम राम दाजी, राम राम.
कुठे आहे ती?
आहे खाली दऱ्यात.
दऱ्यात गेलात काय? सरते सरते आपली वावरात काय नाही अडचण, कोणी नाही अडवणार तुम्हाला नाही का? सरते सरते मी आलो खाली बरं का. चालू आहे, चालू आहे खाली आता. तर ते पहा दोस्तांनो, ते आमचे म्हणजे सोमनाथ सोयरे, सोमनाथ लोखंडे त्यांचं पूर्ण नाव आहे. आणि आमचा सोयर संबंध आहे आणि तसं आम्ही लहानपणापासून मित्र आहे ती, पण आता ते शक्यतो आमची भेट नाही होत, कारण ते कोकणात गाय घेऊन कुठे जातात ना. आणि मग आता ते राहिलं तिकडं उभं, इकडं गाई चरतात मस्तपैकी. तर बरंच लहानपणापासून त्यांनी ह्या गाय वळीत होती, बऱ्याच दिवसापासून वळीत होती. मग आपण त्यांनी सगळा विचारून घेणार आहे आता. कसं काय बरं चालाय का?
हा बरे बरे.
कोकणातून कधी आलं?
आता 1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला. तर मित्रांनो पूर्ण म्हणजे पूर्ण 4 महिने कोकणात राहतात ना पावसाळ्यात, 4 महिने पूर्ण कोकणात राहतात मित्रांनो, पूर्ण परपंच सोडून.
4 महिने कोकणात.
मारत नाही ना काय?
नाही बिलकुल नाही.
बऱ्याच गाय आहेत मित्रांनो. पहा आता त्या किती गाय आहेत, ती त्याचं दूध किती निघत आहे, त्याच्यात गोरं किती आहे, त्याच्यात फायदा कसा, तोटा कसा आणि किती तकलीफ आहे ना, ते आपण आता जाणून घेणार आहेत मित्रांनो. तर चला ते उभं आहे तिथं, त्यांच्याजवळ चालू आहे आपण. पक्क्या गाय आहेत मित्रांनो आणि ह्या गायींची ओळख नाही आपली जास्त, मग त्याच्यामुळं मारायचा बी वाटत आहे. एक जर धावलं ना मित्रांनो याच्यात तर सगळ्याच धावत्या ती. आणि तशा गरीब राहतात ह्या गाई, एकदम गरीब गरीबच राहतात ना सगळ्या.
गरीब गरीब.
आणि पहा मित्रांनो इकडं वरच्या वावरात ते पक्की आहे ती, ह्या आपलीच वावरात इथं. आणि ही लक्ष्मी आहे मित्रांनो, सरली वावरातून अशी मुतली हागली तर आपला पीक पाणी पण चांगलं येत आहे. खत आहे मित्रांनो, शेणखत लोक एकाच घेतात. तर चला लक्ष्मी सेवा आहे. पक्क्या गाय आहेत ना?
हा, त्या 48 गाई आहेत आठ.
किती? 48.
हा, 40 आणि 8 आहेत.
40 आणि 8, 48 गाय आहेत मित्रांनो. आणि मग कधीपासून तुम्ही गाय वळता ती?
मग आता मला जवळजवळ लहानपणापासून मी गाय सोडतो बा. शाळा बिळा काय आपण शिकलेलं काय नाही काय नाही. हे धंदा आपल्याला नाद लागला, होळी ते आपण गाय बा.
असं ना?
हा.
म्हणजे शाळामध्ये तुम्ही फार पहिलाही नाही गेलं काही?
नाही, दुसऱ्या तिसऱ्या गेलो होतो, पण मग त्या आपली परिस्थिती अशी असल्यामुळे मी काय शाळेत गेलो नाही बा. मग आपल्याला येऊन नाद लागल्यामुळे मी लक्ष्मीच ओळख राहिलो, आपली यांची सेवा करायची मग काय नाही.
आणि चांगली आहे लक्ष्मी सेवा करा. आता काय गाय नाही राहिल्या पहिल्यासारख्या नाही का?
नाही नाही.
आणि बासरी राहायचे ना तुमच्याकडं?
हा.
मग ती कुठे आता?
घरीच आहे.
मस्त बासरी गाणं व्हायचं तुम्ही एक बार मी ऐकलं होता. आणि मग आता कोकणात गेलं तर आमता का कुठं?
हा, खाली कोकणात राणीला.
मित्रांनो ह्या गायात ना कोकणात जाते ती ranveda या ठिकाणी. मग तिकडे जम राहणे ना सर?
हा, भरपूर जंगल.
तिकडे काय अडचण नाही नाही तुम्हाला?
नाही नाही, काय अडचण नाही तिकडे.
पण रानात वाटाणा जाताना भरपूर तकलीफ होत असेल ना?
नाही, काय नाही तर.
मग रस्त्यानं जाता जाताना पाऊस राहतोय काय?
हा, मग पाहून वाटाणा लय आज आमच्या होती, फार त्रास होऊन जाते फुल. फार गुरा वाटत आहे काही.
अरे त्रास नाही जास्त काय, त्रास नाही काही जास्त, पण पावसाचा त्रास जास्त होतोय ना.
पावसाचं पावसाचं मग जास्त नाही काही मग.
मग ह्या म्हाताऱ्या गाई बुवा समजा ह्या जायच्या घाटाना खाली जायला होत्या ना.
हां.
तर मित्रांनो ह्या म्हाताऱ्या गाई ती या बारीक बारीक वासरा आणि घाटावर जर गाय झाली तर लय बेकार काम होत असेल ना?
नाही नाही, नेसले अवघड, खाली गाठण उतरायचं म्हणजे लय बेकारी आमच्या होती.
एकदा कोकणात गेलो मग तिला काय झाप बांधतात का?
हा.
झाप बीप सगळा. मग तिकडं कोकणामध्ये आता मी तुम्हाला एक विचारतो का तुम्ही तिकडं म्हणजे आणि मग तिकडं काय करतात, खावा करतात का ढेरला दूध जातात?
हा, खवा खवा मावा.
मग तिकून साधारणतः मग कसा किलो आहे खवा तिकडं?
200 रुपये.
200 रुपये. कोकणात म्हणजे 200 रुपये किलो खवा आहे ना?
हा.
मग कसं आहे बुवा तुमचा पोटपाणी चालतच असेल ना?
चालत आहे हा.
बरं आहे मित्रांनो, पोटपाणी ह्या कोकणात त्यांचा चालत आहे. आणि इकडं आलो मग दुधाला कमी पडतात गाई का जास्त राहतात?
नाही नाही, कमी कमी इकडे काय आपल्या खायला नाही काही राहत मग.
मग गावठी तूप राहत आहे घरी काढतात का?
हा हा.
कसा किलो आहे आता?
ते कसं किलो एखादी होतं.
तुम्ही विकतीच नाही ना, घरीच खात्यात ना?
नाही. हां.
मित्रांनो आता
औषध पाण्याला कोणाला लागलं तर मग.
हा औषधं पाण्याला लागलं तर तशी म्हणजे. आणि आता इकडे आलो काय करतात, खवा करतात का?
हां.
खवा. गोरं किती येते?
गोरं आहेत 8-9 आहेत.
8-9 आहेत बा. आणि घरी आवताला म्हणजे घरचाच बैल राहतात ना का विकत घ्यायला राहतात ते?
हां. नाही, घरचंच राहतात.
शेती काय आपली थोडक्यात शेती आहे नाही का? आपला मेन व्यवसाय हा गायचाच आहे.
थोडक्यात थोडक्यात.
आणि मित्रांनो आमचाच मित्र आहे ती, आता त्यांच्या भरपूरच गोरं राहतात, त्याच्यामुळं मग ते काय अशी विकत बैल नाही घेते, कारण स्वतःच घरी स्वतःचाच आता गाय आहेत भरपूर, स्वतःचाच बैल राहतं ती स्वतःच ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग समजा आता इकडं किती दिवस राहशाल तुम्ही?
इकडे आता 3 महिने.
3 महिने गावाला राहशाल, मग पुन्हा चरायला संपले मग?
मग डायरेक्ट खाली माल द्यायला उतरायला लागला नाशिक जिल्ह्यात.
पाणी माल जसा नाशिक जिल्ह्यात ना, मग मित्रांनो त्या नाशिक जिल्ह्यात जातात तिकडं, आणि मग नाशिक जिल्ह्यातून तिकडून मग तशीच कोकणात जायचं ना.
हां. हां.
तर मित्रांनो आणि पाणी इकडे किती जवळ आहे का लांब आहे?
पुढं आपल्या घाटाशिवाय पाणी नाही जवळ,
आता इकडे खाली पाणी मित्रांनो लई लांब राहत आहे,
5-7 किलोमीटर लांब आहे.
4-5-6 किलोमीटर लांब राहत आहे पाणी, तेवढा गायली पाणी होऊन याचा. आणि आता किती वाजता पाणी होऊन येशाल मग?
आता गेलं 2-2.5 वाजता एक होते.
2-2.5 वाजता. तर मित्रांनो एवढा 40-50 गायांचा कळप सांभाळणं म्हणजे सोपा नाही. एक गाव केला एवढा सांभाळायला आता आहे. आणि मग रानामध्ये जनावर बिनवर काही वाघाचा भेव आहे का?
नाही नाही
पण इकडं वाघ होता पहिला.
नाही, आता माहिती आहे काय गाठ नाही होईल इकडे मग.
तुमची कशी गाठवण आहे, तू गाय पुढं राहणार आणि तुम्ही मागं राहणार, पुढं असलाय तरी त्या पळून जाणार ना.
हां. नाही नाही नाही. हां.
एवढ्या गायांमध्ये एवढ्या रानामध्ये घुसू शकत नाही.
रानात नाही घुसत. नाही नाही.
त्या मागं म्हणून वासरू धरला तुमच्या इकडं कुठं वावळ्या घाटाला, म्हणजे इकडंच आमच्या काही मित्रांनो वावळ्या घाट म्हणजे सुनाटा असं.
वाळ्या घाटाला सुनाट सुनाटाचा वासू एक तास भारी दाबला घातला.
आणि त्या एवढ्या गायांमध्ये नाही धरत नाही का?
नाही नाही, एवढे म्हणजे काय जरा ताकद आहे त्याच्यात.
एवढ्या बी लागली वाघाचा पार सुराडा करून टाकशील ना
4 दिवस गाय गोगून पळत होत्या म्हणे रानातून.
तिकडं ना,
हा, वासूर धरत तिकडे.
म्हणजे वास लागत आहे का गायली?
वास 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 डायरेक्ट.
वास लागत आहे मित्रांनो गायली.
हां.
आता लय बेकार गाय राहते त्या कोकणी गाई, आपल्या घरच्या गाई वेगळ्या, पण ह्या गाईले ना वास जर लागला एक धावली ना सगळ्याच धावणार मित्रांनो, भरपूर असं बेकार गाय राहते त्या. आणि चला आमचाच मित्र भरपूरच दिसायला गाठ झाली आपली.
हां.
कधीतरी आता तुम्ही पोटा पाण्यासाठी 4 महिने बाहेर जातात, आम्ही आपलं आहे शेतीचं काम इथं. आणि मग आता गोरं वापाय नाही का काहीच तुमच्याकडं
आहेत पण बाहेर बाहेर कसं ते आता
सध्या? लगेच नाही वापाय बा.
गेलं पार पाणी पडतं.
मग आता या गायांचा शेण दिसायला किती पाट्या भरत आहे?
9-10 पाट्या आरामशीर.
9-10 पाट्या. आणि मग त्या पक्का मोठा गौर होत असेल ना तयार?
हा हा, मोठा ढीग बनवायचा मग.
आणि मग विकित्यात का घरीच वापरतात शेताला?
नाही नाही, ओपन टाकीत आहे मग असं ठेवून काय करतं आपल्या एवढे ठेवून, आपल्या काय एवढी एवढी जमीन नाही आपल्या, काय नाही, ठेवून काय करते रे.
हा एवढं शेताला, हां बरोबर आहे.
मग आम्ही स्वतः मग देऊन टाकीत.
कसा ट्रॅक्टर देते ती?
काय 2,500-3,000 रुपये जातात कसं जातात.
2,500 ते 3,000. तर मित्रांनो 2,500 ते 3,000 ट्रॅक्टरना हे खत देऊन टाकी देते. आणि भरपूर 7, 8, 10 गाय म्हणजे ह्या पाट्या भरतात. आता ह्या गायींचा तुम्ही सध्या खवाच करतात ना?
हा.
किती किलो खवा राहत आहे?
आता काय 2-3 किलो.
2-3 किलो.
आता कमी पडलं तर मग 10-15 किलो आणायचे.
त्या काय वासरला देऊन टाकत असेल ना?
हा, आता वासरलं.
मित्रांनो कसं आहे, ह्या वासर राहतात, गुरं राहतात ती, मग ह्या गोरेलीच दूध द्यायला आता म्हणजे गोरं पण चांगलं झाली, मग पुन्हा त्यांचा पण पैसा करता येतोय ना. तर मग आता तुमच्या गाभण गाय किती आहे ती?
आता गाभण गाई जवळजवळ 20-22 गाई गाभण आहेत.
20-22 गाय गाभण आहेत नाही का मित्रांनो? 20-22 गाय गाभण आहेत. त्या कधी जणतील आता?
आता उन्हाळी.
उन्हाळ्यात जणतील, पण उन्हाळ्यात दूध नाही राहत नाही एवढा.
नाही.
पावसाळ्यातच खरी मजा ना.
पावसाळ्यात हा.
आणि कोकणात गेलो किती माणसं राहतात तुम्ही सांगा?
दोन.
दोन माणसं राहतात मित्रांनो कोकणामध्ये. दोन माणसं लागतात, एक माणूस स्वयंपाक पाण्याला लागत आहे, दूध आठवा वेळभर नाही, गाय खा सेपरेट लागत होईस ना.
हा. हा.
बरेच कठीण परिस्थितीतून तोंड द्यायला आता एवढा जित्राप सांभाळायचा. वरून इकडं सगळा रान फॉरेस्ट आहे मित्रांनो. तिकडे न्या नाही लागते जास्त फॉरेस्टमधून, आपल्या खाजगी रानाला इकडे चारायच्या. आता गाय पाळणं म्हणजे लय अवघड झालं आहे का नाही?
लय बेकार, लय बेकार.
चराय रान नाही राहायला
बाहेर सुद्धा लय अवघड आहे.
बाहेर सुद्धा लोक नाही जमत आहे का नाही आता?
लोक बेकार झाले. नाही नाही.
आणि इकडं सुद्धा काही कसं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं गायींचा गावरान गायींचा कळप हे थोडंसं कमी झालं, पण या संवर्धन केलाच पाहिजे मित्रांनो. कसं आहे, ही आपली लक्ष्मी आहे आणि तिचा दूध तूप सगळ्याचा उपयोगी आहे का नाही?
हा, समजा उपयोगी आहे, काहीच वाया जात नाही.
पण आता लोकांना नाही महत्त्व कळत काही गोष्टींचा नाही का?
नाही नाही नाही.
सगळीच आता जर्सी गाई म्हशी आहे का नाही?
बस, तोच तोच वैसा झाला आता.
आणि
म्हशी, जर्सी गाई, शेळ्या गेली डिमांड आता.
हा मग जास्त गावठी गायली, पण तुम्ही अजूनही संस्कृती लावून धरले आहे का नाही?
गेली डिमांड नाही राहिला आता. हा, नाही नाही.
मोडायच्या नाही एवढं आहे ना का ठेवायचं तर असेल ना जरा.
मोडायचंच नाही काही.
अहो अजून महत्व आहे.
वाटल्यानं पाळण्याला देऊन टाकायच्या, आपले काही होईल तेवढं झेपायचं एवढं सांभाळायच्या.
हा बरोबर आहे.
राहणार नाही आपल्याकडं, लोक ताण करते आहेत.
राहणार नाही मित्रांनो. आता या खाजगी रान आहे, तिकून खाजगी रानाला कोणी येऊन देत नाही जास्त नाही का?
नाही ना, कसं येऊन देते?
इकत रान घेतला का एखादा?
नाही ना.
इकत रान घ्यायला लागत आहे मित्रांनो. एवढा जित्राप सांभाळायचा, पुन्हा इकडं फॉरेस्ट सगळ्या गोष्टी, मग त्याच्यामुळेच या गावठी गाई कमी झाल्या आहे का नाही? आता चराय जागा नाही, माणूस बळ लागत आहे ना.
जागा नाही ना आपल्याकडे, जागा नाही एवढी.
तर ह्या अशा मित्रांनो 7, 8, 10 गुरं आहेत त्यांच्याकडं, सगळ्याच गोष्टी करून करायला लागत आहे. अजूनही आपल्या गावरान भागामध्ये ही पद्धत आहेच. गावरान गाई ह्या त्या गायींचा वळू कुठे?
वळू नाही ना आता, यंदा एकच गोरा होता, बैल ओपून टाकला ना.
गायले मग बैल एकडा राहतो मित्रांनो यांच्याकडे. त्या गाई पुढे गेल्या, घ्या मागं वळून इकडे जरा, जाऊ ते खाल्ल्या वावरांमधून फार. तर ह्या गाई आता महाल देशामध्ये गेलो, तिकडं नेमका गेलो तरी काय भेटत आहे, काय मानधन भेटत आहे, अशा बसवायच्या, तर मग त्या पण आपण विचारून घेणार आहे त्या गाय केल्या आपल्या मित्राला. आणि समजा आता तुम्ही यानंतर महाल देशात जाते ती मोठमोठ्या बागायतदार शेतकरी अशा मोठमोठ्या वावरांमध्ये बसित त्या, मग ते तुम्हाला काय देते ती?
हा, आम्हाला फक्त जेवण जेवण पाणी देणार, दुसरा वैरण काढे करणार, बाकी काय नाही देते मग.
हां, म्हणजे जेवण एक टायमाचा का दोन्ही टाईम जेवण?
दोन्ही टायमाच्या.
दोन्ही टाईम जेवण राहतं मित्रांनो. आणि जनावराला ह्या गायली वैरण, मग अशा वावरांमध्ये बसवल्या का त्याचा शेण पाणी, शेण पडत आहे विकास, शेणखत घ्यायचा. एक एक माणसं एवढे किती किती दिवस बसित्यात?
महिना महिना, 2-2 महिने बसतो.
महिनाभर, 2 महिना असा बशी ती. तर असाच मित्रांनो फायदा राहत आहे. तिकडं पण गाय गेल्यात बाकीच्या. चला, भरपूरच म्हणजे फायदा आहे आणि मेहनतही तेवढीच आहे. एक शेळी सांभाळायला किंवा एक गाय सांभाळायला आपल्या जीव येत आहे आणि एवढा गाय सांभाळायच्यात म्हणजे मित्रांनो खरंच भरपूरच मेहनत आहे. असो. आणि तुमच्या आता कुऱ्हाड आहे, ही कुऱ्हाड रानात कायला वापरता तुम्ही?
ही कुऱ्हाड अशी वापरतो आम्ही का बुवा कुठे जनावर गुतला बितला काय झाडाला अचानक, कुठे काही सराट पायच बी गुतला अचानक पटकन कापाय तोडायला आम्हाला.
हा, नाही गाय काय काहीतरी लागत आहेच नाही का?
हा, त्याच्यामुळे आम्ही वापरतो, नाही तर वापरायला आम्हाला काही गरज नाही.
हा, नाही तर फॉरेस्ट इकडे काय आपली झाडं तोडायची नाही, काय नाही, नाही का? आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या गाई चारायच्या मस्तपैकी इकडं.
गुतला मुतल्यालाच कुऱ्हाड आम्ही वापरतो फक्त.
जनावर कुठं गुतला बितला ह्याचा वापरायला लागत आहे.
बाकी नाही काही.
चला असो मित्रांनो, आज ह्या आमच्याच गावचा कळप आहे, आमच्याच मित्रांचा मी आपल्या दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो आता आपण पूर्ण म्हणजे तुमच्या एक मला सांगा, तुमच्या आपल्या कशी गायांची नावं राहतात ना मित्रांनो, एक 4-5 गायांची नावं सांगा तुम्ही, काय काय राहतात हा? थोडे गायांची नावं काय काय आहेत तुमच्या?
गायांचं नाव रंबा, स्वाती, हावरी, पाखरी, खजिना, द्वारका, सुमेन, खैमा.
अशी नावं आहेत मित्रांनो. अशी आमच्या गावरान नावं राहतात ती अशी. म्हणजे आता ही संस्कृती कुठंतरी टिकवली पाहिजे, बुडत चालले. चला अजून इकडं पाणी, आता हे इकडं पाणी आहे पण हे काय एवढा एवढाचा पाणी तिकडे वासरची ताण होणार नाही. आणि पारस तळ ह्या एवढं कळपाला मोठाच तळा लागत आहे नाही का? मोठा डोबान कुठं असलं तर किंवा डायरेक्ट तळी हो, नाही तर कुठंतरी तळी हो.
लागत आहे.
चला चला मित्रांनो, आता आपल्याला झालं टाईम, तिला जायचे पार खाली चारीत चारीत. संध्याकाळी किती वाजता येतात घरी?
6:30 वाजता.
6:30 वाजता. पार अंधार पडत असेल ना?
हा, डायरेक्ट अंधार.
अंधार आता अंधार.
8, 8:30 वाजले.
आणि सोडा किती वाजता सोडत? भाकर चालवले काय?
हा.
भाकर आहे खिशामध्ये, भाकर आहे मित्रांनो मस्तपैकी. पाणी बिन तर काय जिडं तळेव गाय पाणी पिल्या का तिथंच भाकर खायची ना?
हा.
चला, बरोबर आहे मित्रांनो. तर ह्या पहा भरपूर जाम गाई पांगल्यात मित्रांनो. ह्या पहा तिकडे गेल्यात काही बाकीच्या पार त्या तिकडून वरून गेल्यात पार इकडून समन समन गाई पांगल्या ती. आता हाय चारा याडा मस्तपैकी चारा नाही म्हणता मस्तपैकी. तर चला मित्रांनो, आमचा मित्र सोमनाथ लोखंडे हे भेटला आम्हाला. भरपूर गाय आहेत त्यांच्याकडं, एक 48 ते 49 गाय येते. तेवढी काही त्यांच्या तोडक्या मोडक्या भाषेत माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. आमची गावरान माणसं आहेत मित्रांनो, जास्त व्हिडिओमध्ये बोलायला थोडी लाजत्यात, पण तरी पण त्या मानानं बोललं ते. असं मी मित्र आहे मग त्याच्यामुळं मग आधाराला ते पण बोललं मस्तपैकी. ह्या सगळा दाखवण्याचा प्रयत्न केला मी, अजूनही काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला आणि एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय गोमाता.